लक्षात ठेव, श्री स्वामी समर्थाचे सामर्थ्य तुझ्या आयुष्यावर आहे आणि जेथे स्वामी समर्थाचे हात असतात तिथं सगळं बदलून जातं. याचा अर्थ तू एकटा नाहीस, तुला कोणी विसरलं नाही, तू असुरक्षित नाहीस. स्वामी समर्थाचे मजबूत हात तुझे रक्षण करीत आहेत. तुला कधी वाटतंय मी कोसळलोय आणि मी संपलोय, पण लेकरा, अगदी त्या क्षणी स्वामी शांतपणे काम करत असतात. ते नेहमी दिसतील असं नाही. कधी कधी ते मुळांसारखे असतात. जसे झाडांची मुळे जमिनीखाली वाढतात, कोणाला दिसत नाहीत, पण तीच त्या झाडाला आधार असतात. तसेच स्वामी तुझ्या आयुष्यात खोलवर बदल घडवत असतात. म्हणून धीर सोडू नकोस. उशीर होतोस असं समजू नकोस. स्वामी नाहीत असे दर दो बंद दरवाजे पाहून असं समजू नकोस की स्वामीचे हात दूर झालेस. ते अजूनही त्यांच्या हाताच्या तळव्यावर आहेत आणि त्यांनी तुला कधीच सोडलं नाहीस. स्वामीचे हात उचलतात आणि स्वामीचे हातच परत आणतात आणि योग्य वेळ आल्यावर, परिस्थिती तयार झाल्यावर स्वामी समर्थाचे ठरवले ते कोणीही थांबवू शकत नाही. स्वतःला सांग, स्वामी समर्थाचे हात माझ्या आयुष्यावर आहे. कदाचित मला अजूनही दिसत नाही. मला ठाऊक आहे की स्वामी माझ्यासाठी काम करीत आहेत. जेव्हा स्वामी समर्थाचे हात तुझ्यावर असतात, कृपा तुला शोधते आणि शांती तुला सोबत करते आणि कुठलं शस्त्र आणि कुठलं संकट तुला हरू शकत नाही. आणि लक्षात ठेव, स्वामी समर्थ तुझी कथा लिहित आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन.